दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंढरपुरात दहीहंडीचा सण साजरा करण्यात आला. पण गेल्या 5 ते 7 वर्षांपासून एक कुप्रथा पंढरपुरात चालू झालेली आहे. डीजेच्या तालावर बायकांचे अश्लील नृत्य हे आध्यात्मिक नगरी असलेल्या पंढरपूरला न शोभणारे आहे. याच डीजेच्या कर्कश आवाजामुळे काल एकाने आपला जीव गमावला आहे. स्वतःची राजकीय उखळ पांढरे करून घेण्यासाठी संस्कृती व परंपरेचा आधार घेत दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये डीजे व डॉल्बीचा अश्लील गाण्यांवर बायका नाचवून तरुणाईला आकर्षित करण्याचा गोरखधंदा या राजकीय मंडळींकडून होत आहे. सर्वोच्च न्यायालयाने डीजे व डॉल्बीच्या आवाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी आवाजाच्या काही मर्यादा घातल्या आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची पायमल्ली होताना सर्रास दिसून येत आहे. आवाजाचे डेसिबल 100 ते 110 पर्यंत गेल्याचे दिसून आले आहे. तरी पण police गप्प का? याच्या पाठीमागे डीजेवाल्यांची हात मिळवणी आहे का? पुढाऱ्यांची भीती आहे का? पोलिसांची नक्की अडचण काय आहे? हा संशोधनाचा विषय आहे. सोलापूरमध्ये डॉल्बीमुक्त सोलापूर करण्यासाठी मोठी चळवळ चालू केली आहे. त्याचप्रमाणे पंढरपुरातही सामाजिक संघटनांकडून डॉल्बीमुक्त Pandharpur करण्यासाठी प्रयत्न चालू करण्याच्या अपेक्षा लोकांनी व्यक्त केल्या आहेत. डीजेच्या आवाजाने कर्णबधिरता, अर्धांगवायू, हार्ट अटॅक, कायमचे बहिरेपण व कायमचे अपंगत्व येण्याचे अनेक उदाहरणे समोर आली असताना डॉल्बीची अतिशयोक्ती कशासाठी असा सवाल जनमानसातून विचारला जात आहे. Pandharpur येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडलेल्या घटनेने राजकीय पुढारी व नेते मंडळी काही बोध घेणार आहेत का असा सवाल विचारला जात आहे. या ठिकाणी घडलेल्या घटनेचे तीव्र पडसाद पंढरपुरात उमटले असून कारणीभूत पुढाऱ्यांवर व संयोजकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. ही दुर्दैवी घटना घडूनही पोलिसांनी सांगितल्याशिवाय साधा आवाजही कमी करण्यात आला नाही. सुसंस्कृत म्हणवून घेणारे जिल्ह्याचे नेतेही याला अपवाद ठरले नाहीत. हेच पंढरपूरकरांचे दुर्दैव आहे. पुढील काही दिवसात गणपती आगमन होणार आहे. गणपती मंडळांकडून अनेक समाज उपयोगी उपक्रम होत असतात. यामध्ये मंडळांनी डीजे मुक्त गणपती करावा अशी ही अपेक्षा लोकांमधून व्यक्त होत आहे. अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी pandhari sanchar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.